देऊ ना. म्हणजे एक उपसरपंच पती या नात्याने आपलं काय म्हणणं आहे?
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवशी आम्ही गावकरी मंडळी सर्व हजर असताना या गावचे मोहना खुर्द ग्रामपंचायतचे सचिव हजर नव्हते.
आणि हे बाहेर चर्चा आहे इथं की बा ते पूर्ण म्हणजे दारू पिलेले होते.
हो.
दारू पिलेले होते.
दारू पिऊन आलेले होते.
हां हां
आणि इथे थांबले पण नाही.
अच्छा, आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न काय केलं गेलं, काय म्हटले ते?
नाही, मला काम आहे म्हणे, मला जायचं आहे.
अच्छा, सरपंच वगैरे होते का उपस्थित?
नाही, सरपंच पण गैरहजर होते आणि सचिव पण गैरहजर.
म्हणजे झेंडावंदन सरपंच आणि ग्राम
उपसरपंच, उपसरपंच.
उपसरपंचाने केलं. तर झेंडावंदन सरपंच आणि ग्राम सचिव उपस्थित नव्हते. त्यांचे गती असून सुद्धा उपस्थित नव्हते. तुम्ही यांना सरपंचाला यांना
सर, आमच्या गावचे ग्रामसेवक सुरशी साहेब यांना आम्ही गावचे नागरिक लोक आणि सर्व गावचे लोक त्यांना आम्ही वारंवार विनंती केली आहे याच्या अगोदर. आमच्या गावाचा विकास सगळा रखडलेला आहे आणि जवळपास 5 वर्षापासून जो काही फंड पडलेला आहे तो तसाच आहे आणि काही ठिकाणी जिथं खर्च
नाही, चार पाच कामं केलेले आहेत, त्यांचं बगैर काम करता बिल काढलेलं आहे.
जिथं काम का आवश्यकता आहे, जे ग्रामसभेत कामं निवडलेले आहेत त्या ठिकाणी केलेले नाहीत आणि दुसऱ्या ठिकाणी केलेले आहेत.
अच्छा.
दुसरी गोष्ट, पुतळा सुशोभीकरणाचे जे कामं होते जवळपास ते 2.5-3 लाख रुपये तिथे पडलेले आहेत. त्यांना आम्ही वारंवार विनंती करतो.
आराखड्यात असताना सुद्धा काम केलेलं नाही.
आराखड्यात असताना कृती कराड्यात काय घेतलेलं आहे, ग्रामसभेत घेतलेलं आहे, तरी ते येऊन तिथं पाहत नाही. सध्या एवढं गांजरगावचे झालेले आहे.
अच्छा.
इथं पलीकडून झोपडपट्टी, तिथं पूल आहे. ज्यावेळी त्यांना आम्ही विनंती केली की बा इथं साहेब पुलाचं काम करा, काम करा, त्यांनी काम केलं नाही. आत्ता पावसाळ्यात काम केलं, काम केलं आणि तो बोगस काम केलं गेलेलं आहे आणि तो एका पाण्यात पूर्व वाहून गेला. नंतर ठेकेदाराला त्यानं थुतुरपुत डबल. आता सध्याही त्या गावातल्या त्या म्हणजे एरियातल्या लोकांची एवढी समस्या आहे की रस्ता जायला संडासला जायला नाही की पाण्याला यायला जायला नाही, असं दुरून जावं लागतात. आज 15 ऑगस्ट असताना बी ते इथं झेंडावंदनला हजर नाही, सरपंच नाही आणि ग्रामसेवक बी हजर नाही.
1,500.
त्यांना आम्ही विनंती केली तर ते त्या म्हणलं काय आलं की माझ्याकडे जे लय मोठे गाव आहेत, मी कोणते कोणते गाव होतो. मग त्यांना आम्ही म्हणलं बा तुमच्याकडून जेवढं शिकेल तेवढं घ्या, बाकीचे गाव सोडून द्या. तरी पण ते लोकांसोबत उद्धट भाषेत बोललात आणि कोणाचंच काही ऐकत नाही.
धमकी देतात 354
आणि घरकुलाचे कामं पेंटिंगमध्ये आहेत.
असे बरेचसे कामं त्यांचे असे
घरकुलं गरिबाले मिळालेच नाही.
बरं, आज जे उपस्थित नव्हते त्याबद्दल तुम्ही वरिष्ठांना कळवलं का?
कळवायचं ठरवलेलं आहे, म्हणजे अजून केलं नाही.
सोमवारी करणार.
अच्छा.
कळवलेलं पुन्हा नाही. शाळेत व्यवस्थापन समितीचं काम झालेलं आहे, पूर्ण बोगस काम कोणतंच केलेलं नाही. त्याची आमची अशी अपेक्षा की चौकशी
15 चार कामं असे केले की काम न करताच बिल काढलेले आहे त्यांनी.
अच्छा.
आणि हे अधिकारी जे लोक आहेत, त्यांचे वरिष्ठ अधिकारी हे या कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात. याच्या अगोदर आम्ही जवळपास 50 वेळ तक्रारी केल्या, ठाकरे ग्रामसेवकच्या त्यांनी तसंच पाठीशी घातले. आता आम्ही विनंती करू करू दुसरा ग्रामसेवक आला तर यांना हे दिलं तर हे त्याच्यापेक्षाही बी त्याचे बाप तयार झाले भेटले. मग आम्ही प्रत्येक वारंवार तक्रार करत राहायचं का?
हे विस्तार अधिकारी
आणि या जे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांनी जर यांना व्यवस्थित जर समजा जर सांगितलं ते व्यवस्थित का, पण हे त्यांना पाठीशी घालतात ना. मग आम्ही नेमकं जायचं कोणीकडं?
गावात स्वच्छता नाही, काय नाही.
गावात कोणतीच सुविधा नाही. कोणत्या उपसरपंचाला विश्वासात घेत नाही, कोणत्या सदस्याला विश्वासात घेत नाही.
2 महिने झाले गल्लीला पाणी पुरवठा बंद आहे.
अच्छा.
पाईपलाईन
5 महिने झाले. किती महिने झाले सचिव?
7 महिने.
अजून म्हणतात खाते बदल केलेले आहे आम्ही.
7 महिने झालेले.
आणि 15 ते पैसे काढून घेतले 4 बिलाचे.
खाते बदल झाला आणि पैसे काढून घेतले.